एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने १ मा नयना गुंडे सो आदिवासी विकास विभागायुक्तालय महाराष्ट्र राज्य नाशिक तसेच २ मा संदीप गोलाईत सो अप्पर आयुक्त आदिवासी विकास विभाग नाशिक यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात असे म्हटले आहे की, आदिवासी विकास विभागाच्या शासन निर्णय डावलून भारतीय न्याय संहिताचे कलम 201 प्रमाणे क्षती पोहोचवण्याच्या उद्देशाने चुकीचा दस्तऐवजाची मागणी करून दुग्ध विकास योजनेत निवड झालेल्या पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवणाऱ्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही व्हावी. त्यासोबतच जाणूनबुजून पात्र लाभार्थ्यांना वंचित ठेवण्यासाठी पदाचा व अधिकाराचा गैरवापर करून शबरी आदिवासी वित्त विकास महामंडळाकडून मागवून घेतलेले अटी शर्तीचे पत्र रद्द करून दिनांक 21 जून 2013 रोजीच्या शासन परिपत्रकाप्रमाणे लाभ
माझे नाव गणपत पाडवी, एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या प्रदेश प्रवक्ता, उमेश वसावे नंदुरबार जिल्हा उपाध्यक्ष, मुकेश पाडवी, उमेश पाडवी. एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने तळोदा प्रकल्प येथे निवेदन देण्यात आले होते. दूध विकास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांची निवड झाली आहे त्यांना तात्काळ लाभ देण्यात यावा, परंतु प्रकल्प कार्यालयातून निवेदनाचे कोणतेही योग्य उत्तर न देण्यात आल्यामुळे संघटनेच्या वतीने उपोषण करण्यात आले होते. परंतु उपोषणात देखील योग्य उत्तर न मिळाल्यामुळे संघटनेच्या वतीने आदिवासी विकास विभाग आयुक्तालय नाशिक येथे निवेदन देण्यात आले आहे. जर निवेदनाचे व्यवस्थित दखल घेतली नाही आयुक्त कार्यालयातून, तर संघटनेच्या वतीने लाभार्थ्यांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत ही लढाई सुरूच राहणार.